मित्रांनो, आता जो कर मी तुम्हाला शिकवणार आहे ना, तो कर अतिशय गमतीशीर असा कर आहे. कसा कर आहे? अतिशय गमतीशीर असा कर आहे. आणि मित्रांनो, त्या कराचं नाव आहे प्रतिगामी कर. का तर प्रतिगामी कर. आणि हा कर कसा आहे? तर हा कर अन्यायकारक आहे. कसा आहे? अन्यायकारक. कसा कर आहे? अन्यायकारक. का बरं हा कर अन्यायकारक आहे असं म्हटलं जातं? तर विद्यार्थी मित्रांनो, जसजसे व्यक्तीचे उत्पन्न वाढत जाते तसतशा या कराचे दर कमी कमी होत जातात. काय तर प्रगतशील करामध्ये आपण काय बघितलं? जसजसे व्यक्तीचे उत्पन्न वाढत जाते तसतसा कराचा दर वाढत जातो. परंतु हा कर प्रगतिशील कराच्या अगदी उलटा आहे. कसा? तर जसजसे व्यक्तीचे उत्पन्न वाढत जाते तसतसा या कराचा दर कमी कमी होत जातो. म्हणून हा कर कसा आहे? अन्यायकारक. आणि हा कर अगदी प्रगतिशील कराच्या उलटा आहे. बघा मित्रांनो, उदाहरणाने जर सांगायचं झालं तुम्हाला तर बघा, व्यक्तीचे उत्पन्न किती आहे? 10,000 रुपये आहे. किती आहे व्यक्तीचे उत्पन्न? 10,000 रुपये. कराचा दर किती आहे? 10%. आता व्यक्तीचे उत्पन्न वाढले, व्यक्तीचे उत्पन्न वाढले, किती झाले? 20,000 रुपये. कराचा दर काय झाला? कराचा दर कमी झाला ना, 10% डायरेक्ट 7% आला. म्हणजेच काय झालं? कराचा दर कमी झालेला आहे. आता उत्पन्न आणखी वाढलं, उत्पन्न किती झालं? 30,000 रुपये झालं. आणि कराचा दर काय झाला? 5%. म्हणजेच काय तर 60% कराचा दर कसा झालाय? कमी झालेला आहे, 5% झालेला आहे आणि उत्पन्न वाढलेलं आहे. आता उत्पन्न 40,000 रुपये झालं आणि कराचा दर किती झाला? 4%. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, या करामध्ये जसजसे उत्पन्न वाढत जाते तसतसा कराचा दर हा कमी कमी होत जातो. जर आकृतीच्या साहाय्याने बघायचं झालं तर बघा, मी काय केलेलं आहे तर एक्स अक्षावरती उत्पन्न घेतलंय जे हजारामध्ये आहे आणि वाय अक्षावरती टॅक्स रेट घेतलाय जो टक्क्यामध्ये आहे. तर मित्रांनो, आपलं उत्पन्न किती आहे? बरोबर, आपलं उत्पन्न आहे 10,000 रुपये आणि 10,000 रुपये उत्पन्न असताना कराचा दर किती आहे? 10%. उत्पन्न 10,000 रुपये असताना कराचा दर किती आहे? 10%. आता उत्पन्न वाढलं, झालं 20,000 रुपये, कराचा दर किती कमी झाला? 7. किती झाला? 7. आता उत्पन्न आणखीन वाढलं, उत्पन्न झालं 30, आणि कराचा दर झाला 5%. उत्पन्न आणखीन वाढलं, झालं 40,000 आणि कराचा दर कमी होऊन किती झाला? 4%. आणि अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण कराचे प्रकार बघितलेले आहेत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण दुसरा एखादा नवीन टॉपिक बघणार आहोत आणि अतिशय महत्त्वाचा टॉपिक बघणार आहोत. मित्रांनो, अर्थशास्त्र हा खेळ हे माझं मिशन आहे आणि हे मिशन तुमच्या सहकार्याशिवाय पूर्ण होणार नाही. तर मित्रांनो, आपण मिळून अर्थशास्त्र खेळ हे मिशन चालूया. तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, अभ्यास करा, पर्यावरणाची काळजी घ्या. तोपर्यंत गुड बाय.